KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने अलीकडे निर्गमित केलेल्या शासन आदेशामुळे शिक्षण क्षेत्रात तीव्र असंतोष पसरलेला आहे. या शासन आदेशामुळे शिक्षण क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार असून प्रचंड शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच प्रलंबित प्रश्न शासनाने अद्याप सोडवले नसल्याने शिक्षण क्षेत्रावर जाणीवपूर्वक अन्याय केला जात आहे. शासनाने विविध प्रलंबित प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. 15 मार्च 2024चा सेवक संच निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी. शाळा तिथे मुख्याध्यापक पद मंजूर करावे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस मेडिकल योजना अंमलात आणावी. यासह निवेदनात 15 मागण्या करण्यात आल्या आहेत.
15 मार्च 2024ला संच मान्यतेचा जो आदेश त्या ठिकाणी लागू केलेला आहे, तो आदेश मागं घेण्याची आपली प्रमुख मागणी आहे. 150 पटाला त्या ठिकाणी मुख्याध्यापक त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक शाळा ज्या जर 150 पट जर त्या ठिकाणी आग्रह धरला त्या शासनानं तर 70% शाळा महाराष्ट्रातल्या बंद राहणार आहेत आणि वाड्या वस्त्यावरल्या मुलांचं आणि बहुजन समाजातील मुलांचं प्रचंड असं नुकसान होणार आहे. तर त्याला आपला विरोध राहणार आहे. त्याचबरोबर पटा शाळेमध्ये असणारा जो पट आहे त्या पटावरती आधारित कला आणि क्रीडा शिक्षक नेमले जाणार आहेत. तेव्हा मुख्याध्यापक, कला आणि क्रीडा शिक्षक हे तिन्ही घटक जे आहेत ते शाळेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असल्यामुळं शाळा तिथं मुख्याध्यापक पाहिजे, शाळा तिथं कला शिक्षक पाहिजे, शाळा तिथं क्रीडा शिक्षक पाहिजे, ही मागणी आहे. जुनी पेन्शन जी आहे आपली 2005 पूर्वी 2005 नंतर झालेली जे लोक जे आहेत नेमणुका त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. खरं
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ आणि महामंडळाच्या वतीनं आज खरं तर राज्यभर शाळा बंद आणि मोर्चा आज घेतलेला आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंदी असल्या कारणानं आज मोर्चा न घेता कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याचं नियोजन आज व्यासपीठाच्या वतीनं आणि मुख्याध्यापक संघ कोल्हापूरच्या वतीनं करण्यात आलं. या आंदोलनाचं खरं कारण पाहिलं तर 15 मार्च 2024चा जो GR आहे तो अत्यंत शिक्षण क्षेत्राला घातक असा GR आहे आणि तो GR रद्द व्हावा ही प्रमुख मागणी या आंदोलनाची आहे.
यावेळेस शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पोवार, सचिव RY Patil, शिक्षक नेते Dada Lad, CM Gaikwad, DS Ghugare, Udya Patil, Irfan Ansari, Deepak Shete, Rajesh Varak, MN Patil, खाजगी शिक्षक संघटनेचे भरत रसाळे, संतोष आयरे, राजेंद्र कोरे यांचे सह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.